नमस्कार. आजचे पंचांग या भागात शनिवार वीस सत्तावीस जुलै वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीप्रमाणे तुमची जोडी सदैव सलामत राहो. भारतीय राजकारणी आणि माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज माजी राष्ट्रपती, missile man, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam यांना पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. सी आर पी ए दिन चिरायू व्हावा. केंद्रीय राखीव पोलीस दल स्थापना दिन सर्व कर्मचाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. माऊली म्हणतात, जे हातून गेले ते तुझे नाही, जे मिळणार आहे ते दिव्य आहे. समाधानी रहा. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. शुभ शनिवार. ओम हम हनुमंते नमो नमः. मारुती रायाच्या कृपेने तुम्हाला आयुष्यात सुख समृद्धी लाभो. मारुतीरायाचा आज शनिवार. शनिवारी आपण मारुतीरायाची भक्ती केल्याने तुम्हाला विशेष लाभ होईल. ज्या ज्या देवाचं ज्या ज्या दिवशी महत्व आहे त्या त्या देवाचं त्या त्या दिवशी श्रद्धा पूजा केल्याने त्यांना तुम्हाला त्याचा फायदा होतो. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक सत्तावीस जुलै वीसशे चोवीस, तीन शनिवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी. चंद्रोदय संध्या रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी, चंद्रास्त सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी. मास आषाढ पक्ष कृष्ण, तिथी सप्तमी रात्री नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. नक्षत्र रेवती दुपारी एक वाज एक पर्यंत, त्यानंतर अश्विनी नक्षत्र चालू होईल. योग धृती रात्री दहा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. करण विष्टी सकाळी दहा वाजून बावीस मिनिटापर्यंत, त्यानंतर भवकरण सुरू होईल जे नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत राहील रात्री, त्यानंतर बालवकरण. चंद्र राशी मीन, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य.
brahmamuhurtha सकाळी चार वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून तीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटापासून ते दुपारी एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटापासून ते सात वाजून अडतीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे व तसंच जेवण करणे वर्ज्य असते, अन्यथा लक्ष्मीची नाराजी होऊ शकते. राहू काळ हा अशुभ समय सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटापासून ते सकाळी अकरा वाजून सात मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काळ हा सकाळी सहा वाजून, याच्यामध्ये काही चूक आहे. यमगंड दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटापासून ते चार वाजून एक मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेस जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. माझा हा व्हिडिओ आप-, आपणाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तसेच मी रविवारी साप्ताहिक राशी भविष्य हे पुढील आठवड्याकरिता प्रदर्शित करत असतो, तर त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा. ते एक मार्गदर्शन आहे, ते एक अवेअरनेस आहे. तुम्हाला पुढचा आठवडा तुमच्यासाठीच शुभ आहे, अशुभ आहे, तुम्हाला कुठे कोणत्या गोष्टींसाठी सतर्क राहावायचे आहे ते त्यामध्ये मार्गदर्शन केलेले असते. त्याने तुमचा आठवडा सुरळीत जाण्यास मदत होईल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.